आता इथलंच उदाहरण घ्या, बाबाजानी साहेबांचं. इथं पत्रकार परिषद घेतली, हम पवार साहब के साथ है म्हणाले. माझी भेट झाली, मला सांगितलं ह्या लोकांनी किती चुकीचं केलंय. आणि अचानक जाऊन गब्बर सिंगचा एवढा धाक झाला की डायरेक्ट पक्षच बदलावलाय. म्हणजे आता जो माणूस जातोय मित्रांनो, तो गेला की समजून घ्या, गेलेल्याचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजपा. कोणी काही वेगळे समजून घ्यायची गरज नाही. राजेंद्र नेता झाले, जिल्हा परिषद सदस्य झाले, जिल्हा परिषदचे अध्यक्ष झाले. एक तरुण कार्यकर्ता पुढे आला पाहिजे. ह्या सगळ्या संध्या कुणी दिल्या? हे पक्षामुळे आणि आदरणीय पवार साहेबांच्यामुळे मिळाल्या. लोकसभेला तुम्हाला उमेदवारी दिली, ठीक आहे, तुम्ही तिकडे गेले, पण गेल्यावर काही बोलत नाहीत मला वाटतं विरोधात. काय जेवढे गेले तेवढे काय बोलत नाहीत तिथले तरी परभणीतले. पण जे लोक गेले ते कसे गेले, का गेले, कसं दिलं जातंय हे सगळं बघा.
ठळक घडामोडींसाठी DESHONNATI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.